गेले 25 ते 30 वर्ष झाले या जागेवर भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वागत केलं. गणेश उत्सव हा आनंदाचा उत्सव आहे, हा आरोग्याचा उत्सव आहे आणि सार्वजनिक गणेश उत्सवाच्या माध्यमातून हा उत्सव साजरा करणाऱ्यांना त्यांचा सत्कार करत गेले 30-35 वर्ष या जागेवर भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वागताचा कार्यक्रम आहे.
भारतीय जनता पार्टी महानगरच्या वतीने 35 वर्षापासून या ठिकाणी एकच मंच लागत होता. भारतीय जनता पार्टी चंद्रपूर शहर, आता महानगर, आणि त्या माध्यमातूनच स्वागत होतं. यामध्ये नेते, पदाधिकारी, नेते बदलत होते, लोकप्रतिनिधी बदलत होते, परंतु मंच मात्र एकच या ठिकाणी होत होता. त्यावेळेस दुसरा मंच झाला, त्याचंही स्वागत आपण केलं पाहिजे.